टेंभूचे पाणी कडेगाव तलावात सोडा, पाणी संघर्ष समिती. कडेगाव तलावात टेंभू योजनेचे पाणी तात्काळ सोडले पाहिजे अशा मागणीचे पत्र प्रांताधिकारी कार्यालयात कर्तव्यदक्ष तहसीलदार अजित शेलार यांना पाणी संघर्ष समितीमार्फत देण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी व तहसीलदार यांनी टेंभू ऑफिस यांच्याशी संपर्क साधला असता 2 दिवसात टेंभू योजनेचे पाणी सोडले जाईल असे सांगण्यात आले. पाणी संघर्ष समिती अध्यक्ष DS Deshmukh म्हणाले की कडेगाव तलावातील पाणी संपले आहे. शेतीला व पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवत आहे. टेंभू योजनेचे पाणी सोनहिरा ओढा, निमसोड ओढा, नांदणी नदी येथे वाहत असताना व ते सांगोल्यापर्यंत पोहोचले असताना कडेगाव तलाव पाण्याने तळ गाठला आहे. कडेगाव शहरात ओढा कॅनॉल कोरडा पडला आहे. कडेगाव शहर तालुक्याचे मुख्य ठिकाण असताना टेंभू उशाला कोरड कडेगावकरांच्या घशाला अशी दुष्काळी परिस्थिती आहे. टेंभू योजनेचे पाणी तात्काळ मिळावे, अन्यथा नाईलाजाने शेतकऱ्यांना तीव्र आंदोलन करावे लागेल. यावेळी नगरसेवक विरोधी पक्षनेते विजय शिंदे, संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे, संदीप देसाई, बजरंग अडसुळे, नामदेव रासकर, किरण कुराडे, युनुस इनामदार, संजय तडसरे, बालाजी मोरे, धनाजी शिंदे आदी उपस्थित होते. तसेच पाणी संघर्ष समितीतर्फे पोलीस निरीक्षक बहिर यांनाही निवेदन देण्यात आले.
आणि कोरड कडेगावकरांच्या घशाला अशा अवस्था ह्या कडेगाव शहराची झालेली आहे. अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा पुरेसं पाणी कडेगाव तलावात, कडेगावच्या ओढ्याला किंवा कॅनॉलला सोडलं जात नाही आहे. मागच्या वेळेस त्यांना 50% तलाव भरून द्या अशी मागणी केली असताना 30%च तो तलाव भरून दिला आणि तो तलाव आता पूर्णपणे आटलेला आहे. कडेगावचा ओढा कोरडा पडलेला आहे. कॅनॉलला अजून एकही आवर्तन सोडलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही प्रांताधिकारी आणि तहसीलदार साहेब यांना विनंतीपत्र टेंभू योजनेनं पाणी सोडावं यासाठी आज दिलेलं आहे.
2023-24 या सालामध्ये पर्जन्यवृष्टी अत्यंत कमी प्रमाणात झाल्यामुळे शासनानं धोरण निश्चित करून जे तलाव कोरडे आहेत असे तलाव भरण्याचं शासनाचं धोरण निश्चित झालं. त्यामुळे ताकारी, टेंभू, आरफळ या योजनेमार्फत सर्व तलाव भरून देण्याचे ठरले. परंतु कडेगाव तालुक्यामधील महत्त्वाचं कडेगाव आणि शाळगाव या भागातील तलाव भरलेच नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांची आणि पिणाऱ्या नागरिकांची अतिशय दुर्दैव अवस्था झालेली आहे. आणि याला कारण निव्वळ प्रशासनातली म्हणजे टेंभूचे निर्डावलेले अधिकारी हे जबाबदार आहेत. आज कडेगाव तलाव पाहिला तर कोरडा ठणठणीत झालेला आहे. अगदी 2 किलोमीटर अंतरावर जर उत्तरेला पाहिलं तर निमसोड ओढा धोधो वाहतोय. इथे 1-1.5 किलोमीटरवर दक्षिण साईडला सोनिरा तलाव वाहतो, आपला ओढा वाहतोय आणि पूर्व साईडला नान्य आणि वेरळा नदी हे धोधो भरून वाहत आहेत. परंतु कडेगावच्या तलावाला पाणीच नाही आणि कडेगावच्या ह्याच्यावर मोठमोठ्या 4-5 स्कीम आहेत आणि त्याला पाणी नसल्यामुळे शेतीला आणि प्याला पाणी आणि पशुपक्षाला पाणी नाही. आज आम्ही सन्माननीय प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की संबंधित अधिकाऱ्यांना सांगून त्वरित पाण्याचा बंदोबस्त करावा. तो बंदोबस्त करतील अशी आमची अपेक्षा आहे. परंतु जर त्यांनी केलं नाही तर आचारसंहितेच्या काळात आम्हाला नाईलाजानं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल आणि ह्याला जबाबदार असतील टेंभूचे अधिकारी.